त्याचा मोठा कार्यक्रम आपल्याला काम सुरू झाल्यानंतर घेणार आहे. आपण त्याच्या अगोदर अजिबातही त्या रस्त्याला नारळ फोडण्याचा प्रयत्न करणार नाही. सदरचं काम प्रगतीत आहे, वर्क ऑर्डरच्या प्रगतीत आहे. प्रत्यक्षात काम सुरू झाल्यानंतर आम्ही त्याचा नारळ फोडायला येऊ. म्हैसवळण ते समशेरपूर, देवठाण, चिचखांड ते शरणखेल, वाड्या वस्त्या, प्रत्येक वाड्या वस्त्यांची जी काही प्रस्ताव होती कशामधून बसवायची ह्या संदर्भात सुद्धा आमचे सगळे प्रस्ताव तयार होती. साधारणतः चिचखांड ते त्या धाब्यापर्यंत, त्याच्यानंतर पुलापासून तर शाळेपर्यंत अत्यंत बिकट अवस्था होती. मुलांना जाता येत नव्हतं. पाणी आलं की त्या पाण्यामध्ये तो रोड खराब होऊन जायचा. तो पूर्ण कॉन्क्रीट रोड पकडून त्याच्यासाठी 8 कोटी रुपये आपण खासदार साहेबांच्या माध्यमातून ते दिले. नंतर तो पागीरवाडी घाट ते शरणखेल घाट त्या तिथपर्यंत 6 कोटी रुपये आपण दिले. त्यानंतर म्हैसवळण ते डायरेक्ट देवठाण ह्या पॅचमध्ये जवळजवळ आपण 37 कोटी रुपये आपण खासदार साहेबांच्या माध्यमातून तो निधी दिला आहे. मला वाटतं 20-25 वर्षानंतर ह्या रस्त्याला आज डांबर पडते. डांबर पडत असताना आपण त्या रस्ता वायडनिंग घेतला आहे. 5.5 मीटर रुंदीला तो रस्ता होणार आहे. खूप चांगल्या पद्धतीनं दळणवळणाचं काम आपल्याकडे होणार आहे.
शिवसेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख बाजीराव दराडे यांनी आढळा परिसरातील जनतेला दिलेला शब्द खरा ठरविला. शिर्डीचे खासदार सदाशिवराव लोखंडे यांच्या हस्ते उद्या अकोले तालुक्यातील म्हैसवळण घाट ते देवठाण तसेच चिंचखांड ते शेरणखेल या बहुप्रतीक्षित बहुचर्चित रस्त्यांचे उद्घाटन. म्हैसवळण घाट ते देवठाण तसेच समशेरपूर चिंचखांड ते शरणखेल या रस्त्यांची गेल्या काही दिवसात खूप दयनीय अवस्था झाली होती. रस्ते खराब झाले होते. गेली 50 वर्षापासून या रस्त्यांचे दर्जेदार काम व्हावे, रस्त्याची रुंदी वाढावी अशी या परिसरातील जनतेची मागणी होती. या सर्व गोष्टींचा विचार करून आणि जनभावना ओळखून शिवसेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख बाजीराव दराडे यांनी सतत शासन दरबारी या रस्त्यांसाठी पाठपुरावा केला आणि खासदार सदाशिव लोखंडे यांच्या प्रयत्नातून या दोन्ही रस्त्यांसाठी भरघोस निधी उपलब्ध करून दिला. म्हैसवळण ते देवठाण रस्त्यासाठी 37 कोटी तर समशेरपूर चिंचखांड ते शेरणखेल या रस्त्यासाठी 22 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध होणार आहे. या दोन्ही रस्त्यांच्या प्रत्यक्ष कामाला सुरुवात झाली असून उद्या शुक्रवार दिनांक 1 मार्च रोजी या सर्व कामांचे खासदार सदाशिव लोखंडे यांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे. काही दिवसांपूर्वी बाजीराव दराडे यांनी आढळा परिसरातील जनतेला शब्द दिला होता की काम सुरू केल्यानंतर रस्त्यांचे उद्घाटन सुरू करू, हा शब्द त्यांनी खरा करून दाखवला आणि उद्या अखेर या दोन्ही रस्त्यांचे खासदार सदाशिवराव लोखंडे यांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे. यावेळी अकोलेचे आमदार किरण लहामटे, माजी आमदार वैभव पिचड, जिल्हा संपर्क प्रमुख बाजीराव दराडे, जिल्हा परिषद सदस्या सुषमाताई दराडे आणि जिल्हाभरातील विविध पदाधिकारी या उद्घाटनाप्रसंगी उपस्थित राहणार आहेत. यावेळी अकोले तालुक्यातील विविध विकास कामांचे उद्घाटन होऊन या सर्वांचा सांगता समारंभ बहुउद्देशीय मंगल कार्यालय समशेरपूर इथे आयोजित करण्यात आला असून या सांगता समारंभास उपस्थित राहावे असं आवाहन आयोजकांच्या वतीने करण्यात आले आहे.